फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत यासाठी बल्लाळेश्वराला साकडे, भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली महाआरती. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पालीत अष्टविनायकांपैकी एक श्री बल्लाळेश्वराला साकडे घातले. यावेळी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी महाआरती आणि पूजा केली. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत तर मिळालेच आहे, पण भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. अर्थात त्यामुळे भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे असे वाटत आहे. भाजप प्रदेश सदस्य राजेश मपारा, तालुका अध्यक्ष श्रीकांत ठोंबरे, शहर अध्यक्ष सुशील शिंदे, महिला जिल्हा उपाध्यक्षा वैशाली मपारा, वासुदेव मराठे, चंद्रकांत घोसाळकर आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. धम्मशील सावंत, Sanwad Marathi Live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.